आठशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये करू का?
पंचावन्न, ऐंशी, पाच घे, पन्नास करा,
नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये मांडू का रे?
पंच्याहत्तर,
नऊ एम नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, बाराशे रुपये, पाच रुपये,
मांडा बाराशे देऊन टाका,
वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करा एम.
आठशे,
पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करा एम एस.
पाच, वीस, मांडा पुरे, एम एस आर,
अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदाशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तुला चालतंय का?
पाच रुपये, पंचावन्न, पाच रुपये, सत्तर, नव्वद, मांडा पुरे, पाच रुपये द्या, पंचवीस द्या त्यांना,
पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये करा जेटीसी. सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये करा.
नऊशे रुपये, दहा, पन्नास,
आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, नऊशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तुम्ही दहा रुपये, एक हजार पंचवीस रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये.
नऊशे रुपये, पंचावन्न, मांडा
अरे तुला चालतंय का? एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार तीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये.
पाच रुपये, तीस, पंचावन्न द्या, बीटवाल्या
आमचे मिठे तुमची गेली नव्वद, अकराशे रुपये, अकराशे रुपये करा माझा दोस्त.
नव्वद करा,
आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये करा जेटीसी.
पंधराशे रुपये, पंचवीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर, सोळाशे पाच द्या.
सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये रुपये, बाराशे रुपये करा एम.
रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा बिट्टू.
पावणे तेरा, साडे तेरा, पन्नास, मांडा एवढे
सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सो- या बाई, अशी निवड थोडी.
पंचवीस मांडा सोळाशे शेटला सोळाशे.
पाचशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करा एम.
द्या. एम एस आर
होत नाही का तुझ्याकडे?
पाचशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सात आठशे रुपये, नऊशे
बरं, आलो पाच मिनिट.
एक हजार
रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा
सव्वा
आलो, लगेच आलो.
अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, कोणा जी लागेल ती साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये.
हो. घरी करा.
तुम्हाला नाही झालं का कोणाला? बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये घरी करा. नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये. तेव्हा येईल बरोबर. अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये करा बिट्टू.
एम एस आर
सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये करा जेटीसी.
साडे पंचवीस पंचावन्न पाच रुपये पंचावन्न मांडा पंधराशे रुपये पाच द्या पन्नास म्हणते
सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, नऊशे रुपये, सव्वा नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये करा एम.
नऊशे पुरे पाच रुपये द्या. एम एस आर
रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये. कोणती बोला? बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, चौदाशे रुपये, च- पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये.
पंचावन्न पाच पंचवीस पंच्याहत्तर मांडा पाच
तुला नाही चालत का?
पंचवीस तीस करा त्याचे
पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर,
साठ करा मांडा पुरा आता
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा माझं. सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, पाच रुपये, पन्नास रुपये, आठशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, नऊशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे, पाचशे रुपये, सातशे रुपये, नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये करा.
रुपये साडे पाच पंचावन्न मांडा एम एस एक हजार दहा पंचवीस पंचावन्न एम एस आर
साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये करा.
हे तीन दहा पन्नास मांडा पंधराशे दहा पंचवीस पंच्याहत्तर. आता घरची बी झाली वीस.
जेटीसी रुपये, हे मार मारतो रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये. माल चांगला आहे, माल लय भारी. तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदाशे पंचावन्न रुपये. ते तुम्ही पाहायचं. साठ रुपये, पासष्ट रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, तुला रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, पंधराशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये करा.
मांडा पुरा मग काय पंचवीस. हा लॉन्चिंगच्या नादात याच्यावरती मोबाईल चालू आहे ना, कुठे ते? पंधरा पन्नास मांडा सोळा पाच घ्या एकदा द्या.
जेटीसी सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये.
अकराशे रुपये
ते पाहून घ्यायचं.
मांडा चौदा
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, एक वार, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये.
पाच रुपये पंचवीस तीस रुपये
माल लय भारी बरं का. पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, एक वार, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.
पंचावन्न करा सत्तर करा.